नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
दरवर्षी जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप डॉक्टर सुमित मधुकर ढाक व संस्थेच्या वतीनं केलं जातं. मोखाडा तालुक्यातील एकूण जिल्हा परिषदेच्या पळसपाडा, निरगुडवाडी, पवारपाडा, पोशेरा, मोरखडक, पारध्याची मेट, वखारीचा पाडा, खडकाची मेट, गायमुखपाडा, मोरड्याचा पाडा, मोरचुंडी, सातुर्ली, कळमवाडी अशा 13 शाळांमधून शिक्षण घेत असलेल्या एकूण 1004 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. राज्य शासनानं आदिवासी समाजरत्न पुरस्कारानं गौरवलेले आणि जलसंधारण अभियांत्रिकी क्षेत्रात डॉक्टरेट मिळवणारे तथा देशातील सर्वात लहान वयाचे आदिवासी समाजातील तरुण इन्स्पायर अवॉर्ड, JRF अवॉर्डनं सन्मानित असे doctor Sumit Madhukar Dhak tribal educational and development सोसायटीचे अध्यक्ष तसंच संस्थापक असून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी तसंच आदिवासी समाज कल्याणासाठी tribal educational and development society स्थापना केली. दिनांक 30 ऑगस्ट रोजी tribal educational and development society यांच्यामार्फत मोखाडा तालुक्यातील एकूण 13 जिल्हा परिषद शाळांमधून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. तसंच सर्व शाळा मिळून एकूण 1004 विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य वाटप करण्यात आलं. यामध्ये चित्रकला वही, चौकट वही, चार रेघी वही, दुरेघी वही, रंगपेटी, पाटी, खडू बॉक्स, पेन्सिल, शार्पनर, सचित्र बालमित्र अंकलिपी, रबर पाट्या, English all in one, compass पेटी, पेन, पोस्टर कलर बॉक्स अशा शालेय उपयोगी वस्तूंचं किट देण्यात आलं. प्रमुख पाहुणे साईनाथ कानू डुकले आणि चंद्रकांत मारुती मालकरी यांच्या आर्थिक मदतीमुळं आणि सहकार्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी झाला. संस्थेचे अध्यक्ष तसंच संस्थापक डॉक्टर सुमित मधुकर ढाक, उपाध्यक्ष नवनीत अशोक सापटे, व्यवस्थापकीय समिती सदस्य सुरेश शांताराम बीज, सहखजिनदार दत्तानंदू सापटे, सदस्य गणेश चिमा चिमडे आणि मोखाडा युनिटचे सदस्य जनार्दन शीत, वरिष्ठ हितचिंतक सोमा लक्ष्मण शीत तसंच शाळेचा शिक्षक वृंद उपस्थित होता. सर्व नियोजनामध्ये निरगुडवाडी शाळेचे उपक्रमशील शिक्षक गोसावी सर यांचा मोलाचा हातभार तसंच सर्व शाळेचे नियोजन केल्यानं कार्यक्रम यशस्वी झाला. असेच कार्य भविष्यात विद्यार्थ्यांच्या विकासासाठी चालू राहील, असं संस्थेच्या वतीनं अध्यक्ष डॉक्टर सुमित मधुकर ढाक यांनी माहिती दिली.